नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी अशी वेगळ्या पद्धतीने चमचमीत अशी सोयाबीनची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी 1 कप सोयाबीन घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही, हे छोटे सोयाबीन आहेत. त्यानंतर एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, 3 उकडलेले टॅमॅटो घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या आणि आलं घेतलेलं आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता या मिक्सरच्या जारमध्ये टॅमॅटो आहेत उकडवलेले ते घालायचे आहेत. आपल्याला इकडे टॅमॅटो प्युरी करून घ्यायची आहे. त्यानंतर या मिक्सरमध्ये मिरची आणि आलं घालायचं आहे, बघू शकता तुम्ही, व वाटून घ्यायचं आहे, पेस्ट करायची आहे, बघू शकता. अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे. आपण आता ही एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत पेस्ट. त्यानंतर इकडे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, बघू शकता. व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे ढवळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला इकडे गरम करायचं आहे, बघू शकता. पाणी आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये जे सोयाबीन आहे ते घालायचे आहेत व 2 ते 3 मिनिटं हे उकडवून घ्यायचे आहेत, म्हणजे शिजू द्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी एक उकळी आलेली आहे व आपले सोयाबीन उकडवून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता या फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, बघू शकता तुम्ही, असं तेल घालायचं आहे. त्यानंतर जे आपण सोयाबीन उकडवून घेतलेले ते त्याच्यामधलं मी पाणी असं आहे ते काढून टाकलेलं आहे, बघू शकता. आपण आता हे सोयाबीन आहे ते थोडेसे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण आता बेडगी मिरची मसाला आहे तो घालायचा आहे, बघू शकता, व परतवून घ्यायचा आहे.
2 ते 3 मिनिटं आपल्याला इकडे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, जास्त वेळ नाही करायचे आहेत. बघू शकता आपले सोयाबीन आहेत ते शॅलो फ्राय करून झालेले आहेत. आपण आता हे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच फ्राय पॅनमध्ये तेल घालायचं आहे परत. बघू शकता तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये जिरं घालणार आहोत. त्यानंतर कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला व परतवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटं कांद्याचा कलर चेंज झाला पाहिजे असं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कांद्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे, थोडासा गोल्डन ब्राऊन झालेला आहे कांदा. बघू शकता तुम्ही. आपण आता या कांद्यामध्ये आलं लसूण पेस्ट आहे ती घालायची आहे. बघू शकता तुम्ही. व 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, कांदा आपला चांगला परतून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये जी टॅमॅटो प्युरी केली होती ती घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये बेसिक मसाले आहेत ते घालायचे आहेत. लाल तिखट मसाला घालायचा आहे, धणे पावडर घालायची आहे, हळद घालायची आहे मिश्रणामध्ये. व 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मसाल्याला चांगलं तेल सुटलं पाहिजे असं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता थोडं ग्रेव्हीला आपल्या तेल सुटलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. बघू शकता तुम्ही, व परतवून घ्यायचं आहे. मसाले चांगले शिजू द्यायचे आहेत. आपण आता या मिश्रणाला झाकण लावून थोडं 5 ते 6 मिनिटं शिजू द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, 5 ते 6 मिनिटं आपली झालेली आहेत. आपण आता झाकण काढून घेऊया. मस्तपैकी असं ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता परतवून घेऊया ही ग्रेव्ही परत. त्यानंतर जे आपण सोयाबीन शॅलो फ्राय केले होते बघू शकता तुम्ही, ते या ग्रेव्हीमध्ये घालायचे आहेत व परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं चांगलं. मस्तपैकी असं सोयाबीनला चांगली ग्रेव्ही लागली पाहिजे असं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही.
आपण आता या सोयाबीनच्या भाजीमध्ये गरम पाणी घालायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये गरम मसाला आहे तो घालायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे, बघू शकता तुम्ही. व परतवून घ्यायची आहे भाजी व झाकण लावून 5 ते 6 मिनिटं शिजू द्यायचं आहे परत. बघू शकता तुम्ही, आपली 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि आपली मस्तपैकी अशी चमचमीत अशी सोयाबीनची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आपण आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आपली सोयाबीनची चमचमीत भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाकरी, चपाती, भाताबरोबर पण खाऊ शकता, एकदम भारी लागते. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. आपली सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे चमचमीत अशी, बघू शकता तुम्ही. माझी ही चमचमीत अशी सोयाबीनची भाजी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.